शिंगवे येथे अठ्याहत्तरवा भारतीय स्वातंत्र्य दिवस मोठ्या आनंद उत्सवामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे व भैरवनाथ विद्यालय शिंगवे विद्यालयाचे विद्यार्थी यांनी संपूर्ण गावातून प्रभात फेरी काढून भारत माता की जय अशा घोषणा देत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे, ग्रामपंचायत कार्यालय शिंगवे, प्राथमिक आरोग्य केंद्र शिंगवे, पशुवैद्यकीय दवाखाना शिंगवे, विविध विकास सोसायटी शिंगवे या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर भैरवनाथ विद्यालय शिंगवे या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी शिंगवे गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष, सोसायटी चेअरमन, पोलीस पाटील, सर्व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, मुख्याध्यापक, ग्रामस्थ आणि शालेय विद्यार्थी उपस्थित होते. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी समीर गोरडे, शिंगवे पारगाव.